नमस्कार. आज आम्ही आमचे रबाळे डिव्हिजनचे माननीय ए सी पी राहुल दस सर यांच्या हस्ते कोपरखैरणे पोलीस स्टेशन हद्दीतील ज्या ज्या नागरिकांनी त्यांचे मोबाईल गहाळ झाल्याच्या तक्रारी कोपरखैरणे पोलीस स्टेशन दिल्या होत्या, त्यातील आज पंचवीस नागरिकांना साधारण एक पाच लाख रुपये किमतीचे आणि किमतीचे मोबाईल फोन्स आम्ही परत केले आहेत. तर आपल्यामार्फत इथून आम्ही सर्व नागरिकांना असं आवाहन करू इच्छितो की आपले मोबाईल जर गहाळ झाले असतील तर ताबडतोब जवळच्या पोलीस स्टेशनला तुम्ही तक्रार दाखल करा, जेणेकरून पोलीस प्रशासनाला ते मोबाईल हस्तगत करता येतील. तसेच आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपल्या जवळपास कुठलं एन डी पी एसच्या अनुषंगाने, ड्रग्सच्या अनुषंगाने काय आढळून आलं तर तुम्ही अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकशे बारा एकशे बारावर कॉल करा, अन्यथा एकशे बारा ह्या हेल्पलाईनवर कॉल करा. आपलं नाव गुपित ठेवण्यात येईल. तसेच त्या ठिकाणी ताबडतोब पोलीस यंत्रणा येऊन ती छापा टाकून ते ड्रग्ज आणि तो इसम ताब्यात घेतल्यात येईल, जेणेकरून आपला एरिया हा ड्रग्जमुक्त करण्याला मदत होईल. धन्यवाद.